तुला सोडून येऊ ना तिथं सोडूनच तेवढंच लागत तुम्हाला नाही तर तेवढंच लागत माझी काय मग काय तुम्हाला तर बोलत नीट म्हणून या काळे कपडे घाली त्यात नीट चाललं बघ पेंट, पेंट, पेंट सुद्धा फाटील एलेले फाडली करो होत असत मला काय कोण बघणार पण मी म्हणलेत तुम्हाला नीट चला माहेर जायचं म्हणलं कसे नीट टाप टिप लागत ती चप्पल बघ कशी घातली चांगले शूज घेतले एवढे मागाचे म्हणले घालतीन घालतीन ते सुद्धा घालत मला सांगती कोण बघणार आहे का मला कोण बघणार पण नीट जायचं ना आपलं म्हणलेतन तुम्हाला नीट चला म्हणून घरच्या आता काय नीट चालायचं होतं सांग बर पण नीट चालत तर टाप टिप राहिले पाहिजे ना पण थोडा टाप टिप म्हणले झालं मग हो पण तुम्ही तुमचं पण पाच जण आज काय करता काय बघायचं माझं मी म्हणले लिहितो तुम्हाला चांगलच आला म्हणून हे शर्ट कसा घातलाय बघा बर नवीन शर्ट ते तसेच कापाटा कुंभ कुंब ठेवी त्या हा चांगलं तुम्हाला सगळंच चांगलं वाटत हे माहेरचे लोक नाव ठेवी त्या त्यांना काय नाव ठेवायला त्यांना काय पैसे लागतात तो नाव ठेवायला पण आपण चार लोकांमध्ये जातो कसा राहायला पाहिजे आपण तुमचं हे काय आमचंच आहे काय कायमच मग मी इथून माग मी जगत नव्हतो इथून माग मी राहत नव्हतो तो आल्यापासूनच जगायला लागलो का रस्त्यावर चलत होता असा नुसता हा तुम्ही असंच करतात माहिती लागली मला लगेच बदलायला ठीक आहे फक्त नाव ठेवायलाच पाहिजे पण मी सांगते काय कर... चांगलं सांगितलं सकाळपासून कुरकुर लावली तुझी मला असं ना पंचताप झालाय लग्न करून असं वाटत होत पहिलं मी चांगलं होतो कसली बायको मिळाली काय नुम्हाला चांगल्यासाठी सांगते ना काय चांगल्यासाठी सांगतो हिथून बघ नव्हतं चांगलं बघाय कोण काय बोलत चांगल्या साठी सांगितलंय तू असा कटाळा आलाय मला एखाद जीव देईन मी माहिती बेन तु भीन तुम्हाला जीव द्यायचंय ना माझ्या छोट्याशा गोष्टीवरून छोटीशी गोष्ट आहे की दरवेळेस तू बोलते टोमना आणण्यात नाही ने मी चांगल्या साठी सांगत असते काय चांगल्यासाठी इथून माग नव्हतं काय चांगलं जाऊ दे तुम्हाला माझं वाईटच वाटत प्रत्येक काय बोललेलं हा वाईटच वाटत चांगलं बोलली तू कधी चांगलंच बोलत असते तुला असं ना नवरील एकटी ठीक आहे जाते मी एकटे तुम्हाला असं बोलायचंय ना यासाठी मला घेऊन मला नाही मग ऐक जाऊ तुमचं असायचे काम काय जाऊ द्या तू ऐकणार आहे थांबित काय झालं तुला मग तुमचं हे असायचे काम मी तुमच्या चांगल्यासाठी सांगत असते ना तरी तसं जातो मी काय म्हणलो तुला सांग बर मग मला आवडत असं राहिलं मग असंच राहतो मी पहिल्यापासून राहतो कोण नाही नाव ठेवली तूच वेळ नाव ठेवायला लागली नाव नाही ठेवीत मी याला नाव ठेवणं नाही म्हणते काळजी वाटते म्हणून मी तुम्हाला सांगत असते असली कसली काळजी वाटती र चार लोक नाव ठेवता मला वाटतं माया नावराल कोण नाव नाही ठेव कोण नाव ठेवली ठेवतात लोक बाकी ठेवणार तोंड प्रत्येका तोंड जाता येतं का म्हणूनच मी तुम्हाला सुधारण्याचा प्रयत्न करते तुम्ही मलाच बोला त्या जीव देण्यामक तमक करेन मग तू ये तेवढं केलंय तुम्हाला मीच केलं तुम्हाला या ठेवणे नाही केलं का ठीक आहे मीच केलं जाऊ दे तुमच असच बोलणे बरं जाऊ दे बस गाढ होती सोड काय नाही का मला नाही तो का मग आता नाही येण मग आता कसं जाणार आहे तू जाईन पाय पाय माझी माझी जा तुम्ही घरी मी जाते माझ तू असं एड ऑन करू नको बरं का आधी <laughs> सांगतो मी बस की गाडी येऊ तुम्ही आता नीट राहणार ना पुढच्या टाइम पासून हा बघन चल बघन नाही तुम्ही नीट राह तो कता हा राणी बसू का थांबा डोक्यावर बसते का काही पण तुमचं असं चला हजार राहा